2025 हे वर्ष चांगले जावे, ज्या अडीअडचणी आहेत आपल्या आयुष्यामध्ये त्या दूर होण्यासाठी आणि आपल्या सर्व इच्छा पूर्ण होण्यासाठी या वर्षामध्ये सुरुवातीलाच आपल्याला काही सवयी लावून घ्याव्या लागणार आहेत. त्यापैकीच एक म्हणजे 1 जानेवारी 2025 पासून नित्यनेमाने दररोज आपल्याला हनुमान चालीसा पठण करायचे आहे. ज्या वेळेला आपण पठण करणार आहोत त्याच्या आधी आपण संकल्प सोडून घ्यायचा आहे. तो असा की देवासमोर बसून तुमच्या उजव्या हातावर थोडेसे पाणी घ्या, त्यावर थोड्या अक्षदा टाका, फूल घ्या आणि ज्या कार्यासाठी इच्छेसाठी हनुमान चालीसा आपण पठण करणार आहोत त्याचा संकल्प सोडून घ्या 43 डेजसाठी आणि मग पठण सुरू करा. रोज रात्री आपल्याला 11 वाजून 11 मिनिटांनी हनुमान चालीसा आपल्याला पठण करायची आहे. कमीत कमी 43 डेज सातत्य ठेवावे. त्यानंतर दुसरं म्हणजे आपल्याला एक Money magnet पोटली बनवायची आहे. त्यासाठी आपण एक पिवळे वस्त्र, त्याच्यावरती 1 रुपयाचे नाणे, थोडीशी पिवळी मोहरी आणि एक सुपारी आणि कुंकू व्हायचा आहे आणि याची पोटली तयार करून दोऱ्याने बांधायची आहे आणि दोन्ही हातामध्ये घेऊन तुमच्या ज्या आर्थिक समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी हनुमानाचे स्मरण करायचे आहे. आणि स्मरण करत असताना हा मंत्र देखील 108 वेळा बोलायचा आहे. तो मंत्र असा, ओम हम हनुमते नमः. ही पोटली 43 डेजसाठी आपल्या घरातील तिजोरीत ठेवा आणि बघा तुमच्या ज्या इच्छा आहेत की Money Flow वाढावा, लोन संपावे, जे प्रयत्न आपण आर्थिक परिस्थिती सुधारण्यासाठी करत आहोत त्या प्रयत्नांना गती येईल आणि प्रयत्नांना यशही मिळेल. श्री स्वामी समर्थ.